तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी चाललोय सोनारीला, तर यात्रा आहे इकडं. मी आणि हनुभाऊ चाललो होतो गाडीवरती. मागाशी आले पण एवढे एक वाजता थोडंसं फ्रेश झालो. आता दुसरा ब्लॉग असणार आहे, आलेला आहे तो पहिला येणार आहे आणि नंतर हा दुसरा. तर आता चाललोय मी गाडीवरती. आई बाकी सगळे ते गेले आधी रिक्षा घेऊन. आता मी चाललो, ऊन खूप आहे त्यामुळे डोळे असे बारीक करायला लागतात आणि रथ पण निघालाय. तर नक्की ब्लॉग बघा सोनारीच्या रथाचा.
आपण आता थोरले काळभैरवनाथ मंदिर आहे, या मंदिरात आलेलो आहे. तर हे आहे कंडारीमध्ये. तर ह्या गावाचं नाव कंडारी का पडलं तर त्या ती गोष्ट एक सांगतो. कंडासूर नावाचा राक्षस होता, तर त्या राक्षसाचा वध या ठिकाणी केला होता आणि त्या ठिकाणाहून कंडासूर या नावाचा अपभ्रंश होऊन कंडारी हे नाव ह्या गावाला पडलेलं आहे. तसंच हे मंदिर थोरलं मंदिर आहे काळभैरवनाथाचं. आधी या गावातली पालखी किंवा रथ निघतो, त्यानंतर इथून सोनारीला जातो, कावड असते ती, आणि तिथून त्यानंतर सोनारीतल्या रथाचा प्रवास चालू होतो.
मित्रांनो आता रथ आलेला आहे बघा डीजे आणि रथ पण आलेला आता. गर्दी बाकीची गर्दी. ढोंगी ढोंगी
आता रथ मंदिरातून निघालेला आहे आणि रथाच्या पुढे पहिल्यांदा घोडा देवाचा, नंतर हत्ती, कावड अशा गोष्टी येतात. तर पहिल्यांदा एक बघा हा हत्ती आलेला आहे, त्यावरती प्रत्येक जण आपले जे भक्त आहेत ते झेंडा घेऊन आलेले आहेत गावातला, त्यांचा कावड वगैरे असते ती. तर ते घोड्याला हत्तीला टच करता येते, म्हणजे दर्शन करावं जाते त्याचं. आणि नंतर आता रथ पण येईल पुढं. तर बघा सगळे लोक घोड्याला वळतात ते, नंतर रथाला म्हणजे हत्तीला पण ओढतात ते, घोडा पण आहे, देवाची पालखी वगैरे पण असते. आता पाठीमागे रथ येईल, रथ पण बघू शकतो आपण.
रथ आलाय मित्रांनो, रथ बघू शकता आता बघा. चांगलं.
रथावरती गुलाल खोबरं उधळायची प्रथा आहे, म्हणजे उधळतात ते देवाला. गुलाल पण उधळू शकतो तुम्ही आणि गुलाल खोबरं मिक्स पण करून उधळू शकता. आणि हे बघा पाठीमागून सगळे वळतात ते, म्हणजे पुढे पण ढकलतात ते आणि पाठीमागं पण वळतात ते. जास्त पुढं पण जाऊन द्यायचं नाही, जास्त पाठीमागं पण नाही, असं म्हणजे पुढं पाठीमागं लोक असतात ते वळतात रथाला कंटिन्यू. आणि हे जे झेंडे वगैरे दिसतात त्याचे गावातून प्रत्येक गावातून एक एक जण आपापल्या पद्धतीने घेऊन आलेले असतात. भरपूर लांबून लोक येतात, कर्नाटक, महाराष्ट्र, जळगाव म्हणजे भरपूर आहेत.
अर्धा मित्रांनो बघू शकता आपण. आणि गर्दी बघा किती गर्दी.
रथ आता पुढे गेलेला आहे. रथ आता पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून येईल, तोपर्यंत आपण आता मंदिरात जाणार आहे. आता रथाचं आपण दर्शन घेतलेलं आहे, पाय पडलेलं आहे जवळून, त्याला टच पण केलेलं आहे, लांबून दोरी वगैरे व्यवस्थित ओढलेली आहे. तर आता आपण जाणार आहे मंदिरात, मंदिरात पाय पडायला. मंदिरात पण भरपूर गर्दी आहे. तर तर चला आता तिकडे जाऊन बघूया.
हाय. आता आम्ही रथाला पाया वगैरे पडलोय. आता आम्ही निघालोय मंदिरात पाया पडायला. तर आम्ही भाऊ हा काही वैष्णवी, पिल्या, आई, सुरक्षा सगळी गँग इथं. आता आम्ही चाललोय मंदिरात पाया पडायला.
बघा फुल गर्दी होती इथं रथाला. तर आता मंदिर आहे बघा समोर, तिथं मंदिर आहे. तर मंदिरात जायचं आता पाया पडायला. मी बरोबर टायमिंगला आलो, बरोबर रथ निघाला होता मंदिरातून. ते समोर मंदिर दिसतंय, ते मंदिर आहे, त्याला आता पेंटिंग केलंय बघा कलर. फुल गर्दी आहे. आणि आता टीव्ही वरती एक सिरियल लागते बघा, जोगेश्वरीचा पती काळ bhairavnath. तर ते इथलंच आहे सगळं शूटिंग वगैरे आहे ते, म्हणजे शूटिंग म्हणजे देवस्थान आहे ते सोनारीचं. आणि ही हे पण भेटले आहेत आपल्या तसं तर हरवलेली लोक आपल्याला दहा वर्षापूर्वी. ह्या वहिनी नवीन ह्या पण हरवल्या होत्या. आणि सोनमावशी कोणाला
तर आता आपण चाललोय काशीबाई तीर्थाच्या इथं. तर त्या ठिकाणी दर बारा वर्षानंतर काशीचं काशी येते असं म्हणतात आणि त्या ठिकाणचं हिरवं पाणी आहे ते पांढरं दिसतं आणि त्या ठिकाणी आंघोळ करतात लोक जण. तर हे बघा मंदिरावरती सगळ्या भक्तांनी भाविकांनी गुलाल आणि खोबऱ्याची उधळण केलेली आहे. गुलाल प्रत्येक जण तो येतो तो गुलाल आणि खोबरं उधळतो आणि काही भाविक असे गोळा करतात की ज्या देवावरती गुलाल आणि खोबरं उधळलं असतं ते गोळा करतात आणि घरी नेतात आपल्या देवापाशी ठेवायला वगैरे, घरी लावायला आपल्याला स्वतःला. तर आपापल्या इच्छेनुसार कोण एक किलो दोन किलो कोण कोण पोतीच्या पोती म्हणजे शंभर किलो पन्नास किलो पोती पण असे उधळतात देवावरती. तर हे बघा सगळं गुलाल गुलालानी मंदिराचं सगळं माखवले, गुलाबी झालेलं आहे सगळं.
दर्शनासाठी रांग बघा किती लागलेली आहे.
प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर उजव्या साईडला ही सुवर्ण तीर्थ म्हणून बारव आहे. बारव पार केल्यानंतर आपल्याला पुढं आल्यावर दीपमाळा दिसतात आणि दीपमाळाच्या पुढेच मंदिर आहे, मुख्य मंदिर आहे ते. तर हे सुवर्ण तीर्थ म्हणून बारव आहे. आणि हे बघा दीपमाळ आहे तिथं दोन, हे एक आणि पलीकडे साईडला एक आहे. पलीकडं एक मठ पण आहे आणि राईट साईडला दिसतंय ते मंदिर आहे.
अय माऊल्या.
सोनार ही माकडांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. मंदिरात आणि बाहेरच्या ठिकाणी गावात सुद्धा भरपूर तुम्हाला माकडं बघायला मिळतील. तर सावध राहा त्यांच्यापासून.
आम्ही आता यात्रेवरून आलोय परत, मी आम्ही हातभाऊ आणि बारक्या, आणि आता परत जाणार आहे. आता थोडंसं ऊन आहे, गर्दी पण आहे, त्यामुळे दर्शन बाहेरून घेतलंय आणि संध्याकाळी जाणार आहे, त्यावेळी पाळण्या पाळण्यात वगैरे बसणार आहे. तर आता आलो घरी, ऊन पण खूप जास्त बघू शकता तुम्ही, एकदम असे जळायला लागतात उन्हाच्या. तर आम्ही बघा गाडी तर आम्ही आता संध्याकाळी जाणार आहे सहा वाजता वगैरे. इथून चल कॅनलनी, इथून इथून इथं की जाता. हां आता आलोय आम्ही घरी, परत जाऊया. ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे पुढे चालू, बघा फक्त.
Three hours later.
आता वैष्णवी, अन्वी, काजूबाई, आई आणि वहिनी आणि आई आपण आलेलो आहे आता बाजारामध्ये. तर गर्दी बघा सगळी कमी झालेली आहे आणि सगळी दुकानं लागलेली आहेत. पर्स दस रुपये दस रुपये दस रुपये ऐसा खिलौने वाला सब पर्स बिर्स लगा इधर. जसं डेढ़ सौ रुपये वाला पर्स है, लेकिन मैं दस रुपये बोल रहा हूँ. आणि हे आता बघा छकुली,
काय
पोरांना गाड्या बिड्या सगळं घेऊन झाल्यानंतर आपण आलो आता पाळणा, तमाशा आणि ते काही काही खेळण्याच्या वस्तू आहेत, जम्पिंगचं वगैरे लहान मुलांच्या. तर तिथं आलेलो आहे. हे बघू शकता हा मोठा झोका आहे एकदम आणि तिकडे पाळणा आहे, आपण बसणार आहे.
आम्ही आता इथं पोहोचलोय जत्रेत.
पाळणा बिळणा बघू शकता तुम्ही कसं आहे ते. काजू मी आणि वैष्णवी आम्ही बसलो आता पाळण्यात. काजूबाई तिकडे वरती बसले, आम्ही दोघ जण खाली बसलो इथं. माझी पूर्णपणे फाटलेली अशा तऱ्हेने लय घाण फाटले, अशी भीती वाटायला लागली ना. आणि आता चालू झालेलं आहे. आणि अन्वी आणि आपली गँग तिथं बसलेली ते बघा, एवढे दिसणार नाही दादा. हा काय बघा इथं बस. हाय हाय हाय. आता माझे फाटले हात पण सोडून वाटत नाही मला. <laughs> माझा थर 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 कापतोय माझा हात. थर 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 थर. ओ बघा जत्रा, ते पैसे देऊन जीव जीव घे माझा. असे काम आहे ती, अशी काम आहे. तमाशा है आणि उधर तमाशा है, उधर भी जाएंगे हम ना मेरी कोमो, हम उधर जाएंगे रात को. उधर देखो, उधर क्या है, किधर गई किधर गई? हाँ उधर, हाँ हाँ देख गई देख. बाई बसली होती, तिला विचारू आपण आता खाली उतरल्यावरती कसं वाटलं ते. माझी जर जी फाटली होती. गर्दी बघा, गर्दी किती आहे. पैसे देऊन जीव घ्यायची काम आहे ती. आपल्या कार्टून बघा कसा करतोय. ओके ओके मध्ये कार्यक्रम चालू आहे. ओके, जसं काय स्पोर्ट्स बाईक वर बसलाय असा बसलाय बघा ना तो.
छकुली बसल्या त्यात आणि वैष्णवी पण. पिले आणि छकुली बसल्या त्यात.
झुकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
आता आपलं पाळण्यात, रेल्वेत आणि सगळ्यात बसून झालेलं आहे. आता आपण निघालो परत मंदिराकडं. तर मंदिराकडे पण जाणार आहे. तर बाकीचे पाळणे वगैरे असं बघत बघत थोडीशी शॉपिंग करत करत तिकडे जाणार आहे. तर हे पण एक होतं, पण इथं आम्ही काही बसलो नाही, कारण की आधीच तिकडं भरपूर घाबरलो होतो आम्ही दोघंजण, म्हणजे फुल फाटली होती, राडा झाला होता तिथंच. आणि पुढं आल्यानंतर ही सगळी अशी ज्वेलरीची ह्याची दुकान होती, चपलांची, बाकीची काय काय लहान मुलांच्या खेळण्यांची वगैरे अशी. तर हे किचनचं शॉप आहे. तर तुम्ही कशावरती पण लाकडाचे हार्ट वगैरे आहेत किंवा तांदळाच्या दानावरती तुमचं नाव वगैरे लिहून असं किचन बनवू शकता, गाडीचं वगैरे हार्ट.
दाजी दाजी भेटले ते जत्रत. दाजी आम्हाला खेळायला पैसे.
आधी मी मागितले. होय, आधी कोणी मागितले? घे ना आईस्क्रीम, चार ना.
चला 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 मग.
चल ना.
चिमणी कुठे आहे?
आधी मी मागितले होय.
हा.
व्हिडिओज करतोय काय?
आपण आता मंदिराच्या इथं आलोय परत एकदा. दुपारी आलो होतो तेव्हा फुल भरलेलं असतंय, त्यामुळे आता आपण आलो संध्याकाळी, सगळं फिरलो वगैरे. आता दर्शन करणार आहे आणि तिथून परत जाणार आहे घरी. तर आता मंदिरात जाऊया आधी, तिथं दर्शन वगैरे करूया.
तर हे मुरमुरे, लाह्या, रेवडी, तर ते काय म्हणतात तिळगुळी, बताशे बिशाचे काय काय फुटाणे बिटाणे सगळं होतं. हे बाप्पांच्या मित्राचं शॉप आहे.
पाटील अय पाटील,
तर इथं आम्ही चप्पल वगैरे काढले, तिथून गेलो मंदिरात.
ज्या भाविकांना बांधकामाकरता देणगी द्यायची आहे अशा भाविकांनी रथाच्या बाजूला येऊन आपली देणगी द्यायची आहे. देणगी द्या व आपले अखिल भारत वर्ष नवनाथ झुंड ट्रस्ट.
सगळं बघा गुलालाने भरले. सकाळी किती गर्दी होती, आता सगळं मोकळं झालेलं आहे. आणि हा बघा असं गुलाल टाकतात सगळ्या मंदिरावरती, सगळ्या गुलालाच गुलाल झालेला आहे. आता मंदिर पूर्ण रिकामं झालेलं आहे. आम्ही दर्शन करून आलो आता आतमध्ये जाऊन, मस्तपैकी छान दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालो घरी, घरी जाणार आता आम्ही. दाखव. <laughs> मंदिराचे पुजारी सगळे. हे बघा, देणगी बिनगी द्यायची असेल तर इथं संपर्क साधा डायरेक्ट. <laughs>
ज्या भाविकांना बांधकाम करता देणगी द्यायची आपली देणगी द्यावी व आपले देणगी.
वहिनी क्या लिए खाने के लिए? भजिए भजिए, वहिनीने भजे लिए. दाखवू द्या की तुम्हाला पण जरा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस. काल रात्री आपल्याला यायला उशीर झाला होता सोनेरीहून यात्रेहून. तर उशीर झाल्यामुळं काल काय ब्लॉगचा एंड करू शकलो नाही, लाईट पण नव्हती, त्या मोबाईलच्या लाईटमध्ये होतं काय एवढं काय दिसत नव्हतं. आणि घरी यायचं होतं, जेवायचं होतं, परत भूक लागली होती. सो मग काल काय रात्री एंड केला नाही ब्लॉगचा, व्हिडिओ काढला नाही. तर आता ब्लॉग एंड करतोय. आता सगळं आवरलं वगैरे, आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे पिलं, बसलो आता. आता ब्लॉगचा एंड करू म्हणलं, तर ब्लॉगचा एंड करूया आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. टाटा.